नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुमच्या गावात म्हशीच्या दुधाला काय रेट चालू आहे ते पण कमेंट करा. तर आज आपण सांगोला बाजारातील मुर्रा असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर पाहत असाल फेसबुक पेजला फॉलो करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाया किती वेळ येताचे?
दुसरे येताचे
दुसऱ्या येताचे. कुठलं गाव?
आलमेल.
आलमेल. दुसऱ्या येताची म्हैस आहे. दाताला कसे?
बोललेले.
दाताला जुळलेली बघू शकताय, मोठ्या मापाची दुसऱ्या वेताची म्हैस आहे. <clears throat> किती पिळले पहिला रो?
पहिला चार चार
चार चार लिटर. पुढं वाडा इकडं. पहिल्या रोला चार चार लिटर पिळलेली आहे, दुसऱ्या वेताला आहे. किती दिवस टाइम आहे हिला? <clears throat>
पंधरा दिवस का आठ पंधरा दिवस.
आठ पंधरा दिवस टाइम आहे, बघू शकताय. किती सांगितलं?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. किती पिळेल
काय
दूध? किती पिळेल ह्या वेताला?
मी चार चार पिळलं, चार चार आता पहिला रोला दिली की पाच पाच पिळली.
पहिल्या रोला चार चार पिळे, एक लाख
आता पा दुसऱ्या येताला पाच पाच पिळले, पाच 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 पाच.
पाच पाच सहा सहा लिटर पिळल. <clears throat> काय होईल फायनल?
समोर आलं तर काय तर कमी जास्त.
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पस्तीस झिरो तीन चोवीस बेचाळीस.
नव्वद पस्तीस झिरो तीन चोवीस बेचाळीस. ठीक आहे. दादा किती वेळ येताचे? दुसऱ्या दुसऱ्या येताचे म्हैस आहे, बघू शकताय मोठ्या मापाचे. किती पिळे पहिला रो? बारा लिटर पिळे पहिला रोला. पुढं वाडा, पुढं तिकडं. पहिला रोला बारा लिटर पिळेले. दुसऱ्या वेताला किती दिवस टाइम आहे हिला? दहा बारा दिवस टाइम आहे. बघू शकताय म्हैस मोठ्या मापाचे. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितलं हिचं? एक लाख तीस. काय अपेक्षा आहे?
एक पाचला मागतो.
एक पाचला मागणी होती, द्यायची कशी? एक लाख पंधराला द्यायची. चौदा लिटर पिळली ह्या वेताला, चौदा पिळली. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंचावन्न एक्केचाळीस सत्तेचाळीस. ठीक आहे.
बाया किती वेळ येताचे? चौथ्या येताची. कुठलं गाव? अकलूज. चौथ्या येताची म्हैस आहे, बघू शकताय. पंढरपूर आहे काय? किती पिळले तिसऱ्या येताला? पाच पाच लिटर पिळले तिसऱ्या येताला. पंढरपुरी म्हैस आहे. गाडी माग पळते काय? लय पळते गाडी माग पळते म्हैस, बघू शकताय. काय किंमत सांगताय बाया? हा, साठ हजार. साठ हजार रुपये किंमत सांगितली हिची. काय होईल फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर शहात्तर
बहात्तर शहात्तर एकोणीस पंधरा एकोणसाठ. किती वेळ येताला येईल दादा ही? दुसऱ्या येताला येईल. काय आहे खाली? खाली काय? रेडी. दुसऱ्या येताला वेलेली बघू शकता. दोघं आहे का ही? हा, म्हैसाना. बर, किती पिळती? किती? चार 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 लिटर पिळल. म्हैसाना म्हैस आहे, बघू शकताय. कुठलं गाव?
फलटण.
फलटण. काय सांगितली किंमत?
तुझी किंमत पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगितली. कसं होईल फायनल?
काय होईल कमी जास्त?
कमी जास्त होईल.
ऐंशी पर्यंत.
किती? ऐंशी. ऐंशी हजारापर्यंत फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणपन्नास
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच एकोणपन्नास एकोणपन्नास ऐंशी.
ऐंशी.
ठीक आहे. जोड आहे, बघू शकताय. किती वेळ येताजे ही? दुसऱ्या येताजे. दुसऱ्या येताजे बघू शकताय. आणि ही दोन्ही दुसऱ्या हाताचा जोड आहे. दोन्ही पण साधात. किती पिळले त्या पहिला रो? बारा तेरा बारा तेरा. पहिला रो बारा तेरा बारा तेरा चाललेत. मोठ्या मापाच्या म्हशी त्या बघू शकताय. बारा तेरा लिटर पहिला रो पिळले दुसऱ्या हाताचे. ही मोर आहे, ही दोघल दिसते. कुठलं गाव? गाव तासगाव. हिचं काय सांगितलं? एकवीस. एक लाख वीस हजार सांगितलं तिचं. हिचं एक पंधरा. हिचं एक लाख वीस हजार रुपये सांगितलेत. म्हैस पण आहे मोठ्या मापाची. बारा तेरा लिटर पहिला रो पिळलेली. काय होईल फायनल? फायनल एक लाख रुपये मालकाने सांगितले हिचं. एक लाख फायनल. आणि हिचं पंच्याण्णव फायनल. पंच्याण्णव हजार तिचं फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा की. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव. ठीक आहे, बघू शकता म्हशी.
किती वेळा किती येत आहे जोडा ही? दोन्ही पण कुठली येते ती? दोघं येते ती काय? दोन्ही पण दोघल. दुसऱ्या हाताला किती पिळे त्या? पहिला रो पहिला रो दहा दहा लिटर पिळेले त्या, बघू शकताय. दोन्ही दोघल आहे त्या. काय सांगितलं किंमत?
किंमत तिथं एक पाच, तिथं एक दहा.
पलीकडली एक पाच, अलीकडली एक दहा.
एक दहा.
फायनल कसं होईल?
फायनल का देऊ हिशोबानं.
कमी जास्त होईल. कुठलं गाव?
The- Tasgaon.
Tasgaon. तासगावच्या इथे ही पण फिरवाय पलीकडं लाखाच्या रेंजच्या म्हशी त्या, त्यातनं पण कमी जास्त होईल, बघू शकताय. चांगले आहे त्या म्हशी. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ वीस पासष्ट पासष्ट.
पासष्ट पासष्ट.
किती वेळ येताला येईल दादा ही? किती वेळ येताला येईल? दुसऱ्या हाताला येईल. खाली काय रेड आहे? दुसऱ्या हाताला वेलेली बघू शकताय. किती पिळले पहिला रो? पहिल्या रोला बारा पिळले. किती दिवस झाले येऊन? आठ दिवस झाले येऊन, बघू शकताय म्हैस. काय सांगितली हिचं? एक लाख पंचवीस हजार किंमत सांगितली. किती पिळेल दुसऱ्याला? आता किती पिळते? बारा लिटर. कुठलं गाव? कोल्हापूर. बरोबर. काय होईल हिचं फायनल? फायनल काय होईल? एक लाख पंधरा. एक लाख पंधरा हजार फायनल सांगितले. म्हैस पण चांगली. मोबाईल नंबर सांगा की. मो शहाऐंशी एकोणसत्तर पंधरा सहासष्ट बासष्ट. हे दोघं आहे काय? हे किती वेळ येताला आहे? ही दहा लिटर पिळे. दुसऱ्या हाताला जाय ही दहा लिटर पिळलेले. दोघं आहे ही. हिला किती टाइम आहे अजून? हा,
आठ दहा दिवस यायला टाइम आहे.
आठ दहा दिवस टाइम आहे हिला. हिचं काय सांगितले?
पंच्याण्णव.
हिचं पंच्याण्णव हजार किंमत सांगितली, बघू शकताय. पंच्याण्णव हजार. हिचं कसं होईल? हा, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हिचं पंच्याऐंशीला फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
शहाऐंशी एकोणसत्तर.
शहाऐंशी एकोणसत्तर पंधरा सहासष्ट बासष्ट. ठीक आहे. किती वेळात येईल? किती वेळात येईल? तिसऱ्या. काय आहे खाली? रेडी. किती वेळ आहे दुसऱ्याला?
हा पाच पाच लिटर पिळे. दुसऱ्या हाताला पाच पाच लिटर पिळे बघू शकताय म्हैस वेलेले. तिसऱ्या हाताला वेले, दुसऱ्या हाताला पाच पाच पिळे. कुठलं गाव? गाव इंदापूर. काय सांगितले?
एकदा
एक लाख दहा. फायनल काय होईल?
लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेसष्ट तीस सोळा. किती वेळ आलाय?
हे एक दुसऱ्यांदा, दोन दुसऱ्यांदा आहे.
दोन्ही दुसऱ्या हाताच्या. कुठली जाती ते?
हे क्रॉस मध्ये.
क्रॉसमध्ये.
हा,
किती पिळे त्या पहिला रो?
पहिला रोज तीन साडेतीन चार चार पिळले.
साडेतीन चार चार लिटर. साडेतीन चार चार लिटर पिळल्याच्या पहिला रो. दोन्ही जोड आहे. काय सांगितलं जोड्याचं?
जोड्याच एक एक पन्नास,
एक पन्नास. फायनल काय होईल?
एकतीस ला देऊन टाकू.
एकतीसला जोडा.
हा जोडा.
कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो चार झिरो तीन ऐंशी.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो चार झिरो तीन ऐंशी. ठीक आहे. किती वेळात आला ही?
दुसऱ्या चला
दुसऱ्या येताची बैस आहे, मोठ्या मापाचे.
चौदा लिटर दूध आहे तिला.
चौदा लिटर दूध. पहिला रोल तेवढं पिळे.
पहिला रोलाला बारा लिटर दिली.
पहिला रोलाच बारा लिटर पिळे बघू शकताय म्हैस मोठ्या मापाचे. काय सांगितलं किंमत? काय सांगितली? अय किंमत काय सांगितली ती?
तिची सांगायला एक चाळीस आहे किंमत.
द्यायची कशी?
द्यायची की एकतीस पर्यंत देऊन टाकू.
एकतीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस. किती वेळ येताचे? दुसऱ्या दुसऱ्या येताचे बघू शकताय मोठ्या मापाचे दुसऱ्या येताचे. किती टाइम आहे अजून? टाइम आठ दिवस. किती पिळे पहिला रो? बारा लिटर. पहिला रो बारा लिटर पिळे दुसऱ्या येताचे मोठ्या मापाचे. कुठलं गाव? तासगाव. काय सांगितले? एक लाख तीस हजार किंमत सांगितली. काय होईल फायनल? एकवीस. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सहासष्ट
एकवीस एकोणचाळीस शहाण्णव.
एकवीस एकोणचाळीस शहाण्णव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण पंढरपुरी मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.